zende kitchen आपले स्वागत आहे. आज आपण दह्याची lassi बनवणार आहे. त्यासाठी लागणार साहित्य, मी दही मिक्सरला फेटून घेणार आहे. त्यातच मी बर्फ टाकणार आहे. साखर मी 2 चमचे टाकून घेणार आहे. थोडंसं मी काळं नमक टाकून घेणार आहे, त्यात चव येते चांगली. आणि आपण थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं. अशा प्रकारे आपली lassi आपण थोडीशी हे करून घेतली आहे. थोडंसं आपण त्यात दूध टाकणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे. किती छान lassi. त्यात थोडे आपण मलाई टाकून घ्यायचे, थोडे मलाई टाकून घ्यायचे थोडे. अशा प्रकारे आपली lassi तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली दह्याची lassi तयार झाली आहे. zende kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.